चला, आज शनिवार, आपल्याला सकाळी बनवायचा आहे स्प्राऊटचा डोसा. यामध्ये आहे चना, मटकी, मूग आणि वाटाणा याचं मिक्स आपल्याला पेस्ट करायचं आहे. त्याचा आपल्याला डोसा तयार करायचा आहे. बघू कसा तयार होतोय, पहिल्यांदाच तयार करतोय आपण. छानपैकी धुवून घेऊयात. आता मिक्सरमध्ये त्याला व्यवस्थित ग्राइंड करून घेऊन या. छानपैकी पेस्ट झाली, थोडंसं आपण त्याच्यात पाणी मिक्स करू, म्हणजे थोडंसं घट्ट राहणार नाही ते. पेस्टमध्ये आपल्याकडं आहे ते मसाले, जिरा, धनिया, गरम मसाला, जो काही थंड गरम जो असेल तो मसाला, त्यामध्ये हळद पावडर, तिखट, मीठ सगळं टाकून घेऊ. एकदा परत मिक्स करून घेऊ. नॉनस्टिकी तवा आहे, त्याच्यावर तेल टाकतात का माहिती नाही, पण डोसा तयार करायला थोडंफार तेल टाकावं लागेल, त्याच्यामुळं पॅनवरती थोडंसं तेल टाकून घेतो आहे. सगळीकडे पसरायला असं ह्या हिशोबाने फिरवून घेतो. चला, आपली जी झालेली पेस्ट आहे ती पेस्ट त्याच्यावरती टाकून घेऊ आणि एका वाटीच्या साहाय्याने थोडीशी पसरवून घेऊ. अर्धी जी आहे ती दुसरा डोसा करायसाठी ठेवू.
घरगुती डोसा पहिल्यांदाच बनवतोय आपण. टेस्ट तर छान होईल, परंतु डोस्यासारखा डोसा होईल की नाही हे मला नाही सांगता येणार. प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही. हे काय वेगळंच होण्याच्या अंदाजात दिसतंय आता, कारण ते खाली तव्याला चिटकून गेलं, वरती निघायचं नावच घेत नाही. अरे यार, गॅस पण ऑटोमॅटिक विझून गेला, लक्षातही आलं नाही कसा तयार होईल. शीट. ठीक आहे, आपण एक ताट घेऊन टाकू. खाली चिटकलाही नाही, निघायचं तर काही नाव घेत नाही तो. तर चार पार्टमध्ये डिवाईड करू आणि चार वेगवेगळ्या पार्टमध्ये वेगळा निघतोय का बघू आणि त्यालाच खालीवरती करून घेऊ. काय वाटतंय आपल्याला, डोसाच बनतोय की वेगळं काही बनतोय? फायनली आपण चार पार्टमध्ये त्याला डिवाईड करून घेतलंय, त्यालाच खालीवर करून आता गरम करू. पूर्ण डोसा काही तयार होण्याची शक्यता दिसत. शेवटी आपला डोसा बऱ्यापैकी तयार होताना दिसतोय, परंतु फक्त गोल आणि जसा बाहेर मिळतो तसा नाही, हा वेगवेगळ्या पार्टमध्ये डिवाईड झाला आहे.
पहिलाच काही जमला नाही, दुसरा प्रयत्न करून बघू कसा तयार होतो. गोल व्यवस्थित तयार होतोय की नाही. खाण्यासाठी तर नक्कीच हेल्दी राहील, कारण एवढ्या ज्या मोड आलेल्या कडधान्याचाच बनवलेला आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, थोडासा अजून प्रयत्न करू तो. बनतोय बनतोय, बऱ्यापैकी बनायला असं वाटतंय. थोडंसं तेल टाकून बघू काय होतंय. शेवटी डोस्यासारखा डोसा जरी झाला नसेल पण चव तरी डोस्यासारखी लागायला पाहिजे असं मला वाटतंय. दोन प्रकारचे डोसे झालेत, पहिले 4-6 पार्टमध्ये डिवाईड झाला आणि नवीन केलेला तो असंख्य पार्टमध्ये डिवाईड झाला. पण गॅरंटी आहे की डोस्यासारखीच चव लागायला पाहिजे. चला, आपल्याकडे सॉस आणि त्याच्यासोबत एक केळी आहे खायला, बघूयात कशी टेस्ट लागते. खूप मेहनत करावं लागली रे तयार करायला. टेस्ट छान झाली होती, एकदम नंबर 1 टेस्ट झाली होती. किसान टोमॅटो सॉससोबत एकदम छान, म्हणजे डोस्यापेक्षाही सुंदर, एकदम चविष्ट. दिसायला जरी हा डोसा व्यवस्थित वाटत नसला, तयार करायला जरी अवघड गेला असला, चव मात्र त्याची खूप छान झालेली. सोनू घरी आल्यानंतर हाच डोसा आपण पुन्हा तयार करू, पण तिला सोबत घेऊन, म्हणजे ह्यापेक्षा थोडासा अजून छान होईल, कारण आज जी चव तयार झाली ती एकदम अप्रतिम आहे.
चला, आजच्या दिवसाची सुरुवात तर चांगली झाली, छानपैकी नाश्ता झाला. बाकी पुढचं पुढे बघू. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.